तर मित्रांनो, आजच्या परिस्थितीत माझ्याकडे जेव्हा पेशंट येतात की खूपच यंग एजमध्ये ते Viagraसारख्या औषधांचं सेवन करतात. एक तर मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा केमिस्टच्या सल्ल्यानुसार ते औषधी घेत असतात. आणि औषधी का बरं घेतात की कुठं ना कुठं त्यांचे एक्स्ट्रा मॅरिटल असतात किंवा प्री मॅरिटल रिलेशन असतात आणि आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी 2 ते 3 वेळा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी ते Viagraसारख्या गोळ्या औषधी घेतात. आणि खरोखर तुम्हाला मी सांगतो, इथंच ते चुकी करून बसतात. कारण काय आहे की या गोळ्यांची काही कालांतरानं सवय लागून जाते आणि ती सवय इतकी म्हणजे भयंकर असते की तुम्हाला नॉर्मल इरेक्शन तुम्हाला येतच नाही जोपर्यंत तुम्ही Viagraसारख्या औषधी घेत नाही. आणि Viagraसारख्या औषधी असे असतात की सुरुवातीला डोस कमी असतो, पण बरीच लोकं असे असतात की 100 पॉवरची टॅबलेट घेऊन आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी ते कंझ्युम करत असतात.